पुरात वाहून गेलेल्या कुटुंबियांना केली आर्थिक मदत, एक हात मदतीचा ग्रुपचा आधार. बातमी धाराशिव येथून. यंदा शेतकरी अतिवृष्टी, महापूर आणि पिकांची नासाडी आदींसारख्या नैसर्गिक संकटात सापडलेला आहे व पुरामध्ये काही शेतकरी वाहून गेले तर पीक वाहून गेल्यामुळे काही शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. त्यामुळे कुटुंबाचे क्षेत्र हरवलेल्या कुटुंबियांना आर्थिक संकटाचा सामना करावा लागत आहे. अशा विवंचनेत सापडलेल्या कुटुंबाच्या मदतीला एक हात मदतीचा ग्रुप धावून आला आहे. या ग्रुपच्या माध्यमातून संबंधित कुटुंबियांच्या वारसास प्रत्येकी 5,000 रुपयांप्रमाणे 22 कुटुंबांना 1,10,000 रुपयांची रोख आर्थिक मदत करण्यात आली आहे. त्यामुळे हा ग्रुप अडचणीच्या काळात त्या कुटुंबाचा आधार बनला आहे. धाराशिव व सोलापूर जिल्ह्यांवर निसर्गाचा प्रकोप झाला असून पुराच्या पाण्यात शेतकरी व नागरिक वाहून गेले. त्याचबरोबर शेतातील उभी पिके देखील मातीसह वाहून गेली आहेत. पुराच्या पाण्यात वाहून गेलेल्या व पीक उद्ध्वस्त झाल्यामुळे नैराश्यात सापडून आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांच्या कुटुंबातील वारस सदस्य असलेल्या पत्नी व इतर नातेवाईकांना नाशिक जिल्ह्यातील सटाणा तालुक्यातील नामपूर येथील एक हात मदतीचा या ग्रुपच्या माध्यमातून प्रत्येकी 5,000 रुपये रोख स्वरूपात घरी तसेच बांधावर जाऊन ती मदत पोहोच केली आहे. ही मदत करण्यासाठी खासदार ओमप्रकाश राजेनिंबाळकर, न्यूज 18 लोकमतचे संपादक विलास पडे व सामाजिक कार्यकर्ते राहुल भड यांचे मार्गदर्शन लाभले. हा ग्रुप नामपूर येथील असून यामध्ये बाहेरगावी नोकरी करणाऱ्या तरुणांचा समावेश आहे. या ग्रुपच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करणे, आश्रमशाळेत जाऊन विद्यार्थ्यांसमवेत वाढदिवस साजरा करणे व इतर विविध सामाजिक गेल्या 9 वर्षांपासून उपक्रम राबविण्यात येत आहेत. एक हात मदतीचा या ग्रुपच्या माध्यमातून मयत कुटुंबियांच्या वारसास प्रत्येकी 5,000 रुपयांप्रमाणे रोख रक्कम त्यांच्या घरी तसेच बांधावर जाऊन पोहोच केली. शेतकऱ्यांच्या कुटुंबांना पंकज कापणीस, रोहितदास कापणीस, महेश कापणीस, अमोल पाटील, अविनाश मोरे व हर्षल कापडे, राहुल भड आदींसह संबंधित कुटुंबातील सदस्य उपस्थित होते. वृत्तसंकलन रफिक सय्यद.
नमस्कार. आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये मागील पावसाळ्यामध्ये पावसाचा एवढा तडाखा बसला की त्या पावसामध्ये पूर्ण जिल्हा होरपळून गेला. शेतकरी रस्त्यावर आला, त्यांची घरदारं, शेतातली सगळी माती वाहून गेली. तर आपल्या समाजामध्ये पैसा भरपूर जणांकडे आहे, पण देण्याचे दानात खूप कमी लोकांकडे आहे. तसेच आपले बंधू एक हात मदतीचा हा यांचा ग्रुप आहे. पंकज कापनीस हे आपल्या समवेत आहेत तहसील कार्यालयामध्ये. त्यांनी आपल्या जिल्ह्यामध्ये जवळपास 1 लाख रुपयाची मदत त्यांनी फुल ना फुलाची पाकळी त्यांच्या एक हात मदतीचा नावाप्रमाणे ते त्यांचा जो ग्रुप चालवत आहेत, जो फुल ना फुलाची पाकळी ते आत्महत्याग्रस्त कुटुंबांना ते मदत करत आहेत. त्यांच्या आमच्या धाराशिवच्या वतीने व शेतकऱ्यांच्या वतीने त्यांचे आभार. त्यांच्या ग्रुपला आमच्या धाराशिववासियांच्या शेतकऱ्यांकडून त्यांना सदिच्छा, शुभेच्छा. तुमचं काम असंच अविरत चालू राहो. जय हिंद, जय महाराष्ट्र.